पिंपरी चिंचवडमध्ये विसर्जन मिरवणुकीची धामधूम सुरू असताना पाण्याच्या टाकीच्या अर्धवट उघड्या असलेल्या झाकणातून खाली पडून पाच वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गुरुवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी Moshi येथील बोऱ्हाडे वस्ती येथील एका सोसायटीजवळ रात्री आठ ते नऊच्या दरम्यान ही घटना घडली. अर्णव आशिष पाटील वयवर्ष पाच, राहणार मित्रा सोसायटी Moshi असे मृत्युमुखी पडलेल्या मुलाचे नाव आहे. अर्णव हा एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील एका खाजगी कंपनीमध्ये नोकरीला आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अर्णव हा त्याच्या आई वडिलांसह सोसायटीच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक पाहायला गेला होता. यावेळी बरेच जण पाण्याच्या टाकीच्या झाकणावर उभे राहून मिरवणूक पाहत होते. यावेळी अर्णव देखील तिथेच उभा होता. मिरवणूक पाहण्यात मग्न असलेल्या त्याच्या आईबाबांना अर्णव दिसला नाही. तासभर शोधला तरी तो सापडला नाही. यावेळी त्यांनी शोधाशोध सुरू केली. शेवटी त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता तो टाकीच्या झाकणावर उभा असलेला दिसला. यावेळी सर्वजण टाकीजवळ गेले असता टाकीचे झाकण अर्धवट खुले होते. त्यावेळी त्यांच्या मनात शंका आली आणि दुर्दैवाने ही शंका खरी ठरली. एका नजर चुकीने अर्णव याचा बुडून मृत्यू झाला होता. विसर्जनापूर्वी प्रशासनाने सतर्कतेचे आवाहन केले असतानाही केवळ एका नजर चुकीने चिमुकल्याला आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. काल विसर्जन मिरवणुकीत आरवच्या आईने काढलेली सेल्फी ही अखेरची ठरली आहे.
यामध्ये गणपती उत्सव सा साजरा करत असताना त्या ठिकाणी जो असलेला गोंधळ वगैरे होता आणि त्यामध्ये तो मुलगा त्या टाकीवर झाकण नव्हतं. झाकण म्हणण्यापेक्षा जे तर त्याला जो काम बाकी असावं असं दिसतं, कारण ते छिद्र पडलेलं, त्याला झाकण बसवू शकत नाही, फक्त त्याला झाकून ठेवावं लागेल अशी त्याची अवस्था होती. आणि त्या टाकीवर चढल्याच्या नंतर बाकी सगळे ते खेळ बघण्यात गु दंग असताना आणि त्यानंतर हा जो मयत मुलगा आहे तर याची आई आणि वडील हे देखील ते लेझिम खेळण्यामध्ये आणि तो नाच करण्यामध्ये दंग असताना हा मुलगा जे अचानक त्या होलमध्ये पडला. परंतु आता आपण विचारल्याप्रमाणे ग गुन्हा वगैरे दाखल केला का, याच्या प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न होतं की येथील बऱ्याचशा सोसायटी अशा आहेत की त्या त्याचं पूर्णत्वाचं सर्टिफिकेट हे बिल्डर त्यांना देत नाही आहेत आणि ते जे काही कामं असतील त्याची तर ती कामं देखील ते पूर्ण करत नाहीत. तसाच प्रकार याबाबतही आढळतोय, निष्पन्न होतोय. त्या सोसायटीचे चेअरमन, मेंबर यांच्यासोबत जी चर्चा केली त्यांना हा प्रश्न साहजिकच उत्पन्न होतो. विचारलं, जर समजा तुम्ही सोसायटी मेंटेनन्स जर कलेक्ट करता तर मग तुम्ही हे झाकण्याला बसवू शकत नव्हतात का? अपघात होऊ शकतो तुम्हाला ठाऊक नव्हता का?
तर त्यांनी सांगितलं की हे सोसायटीचं क हँडओव्हर झालेली नाही आणि बिल्डर हा ताब्यात देत नाही आहे, त्यामुळे त्याचं काम रखडले होते. एकंदरीत मला तरी असं वाटतं त- प्राथमिक तपासामध्ये की या निष्काळजीपणाकरता तो जो कोणी विकासक आहे तर तो दोषी ठ दिसतोय.
बिल्डर जबाबदार आहे असं म्हणायचं.
बिल्डर जबाबदार आहे असं दिसतंय, विकासक आणि त्यानुसार जे तर आम्ही चौकशी करू, आम्ही त्या बिल्डरला बोलावून त्याच्याकडे चौकशी ही करणार आहोत की अशा प्रकारचं धोकादायक, इतरांच्या जीविताला धोका उत्पन्न होईल अशा प्रकारची तुम्ही हे काही जे होल्स असतील, हे काही जे डेंजरस स्पॉट असतील तर हे तुम्ही ॲज it is का ठेवले, त्याचं निराकरण का केलं नाही की ज्यामुळे या, या मुलाचा जीव गेला.
ठीक.